Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. दोन लहान मुलींवर अत्याचार करून त्यांना खोलीतल्या पाणी भरणाऱ्या बॅरलमध्ये भरून ठेवल्याचा भयानक आणि किळसवाणा प्रकार राजगुरुनगर शहरातील वाडा रस्त्यावरील एका मोठ्या वर्दळीच्या वस्तीत गुरुवारी दिनांक 26 उघडकीस आलाय. 9 आणि 8 वर्षाच्या या मुली ज्या ठिकाणी राहिला आहे त्या लगत असलेल्या एका बियर बारमध्ये काम करीत असलेल्या 6 परप्रांतीय मुलांच्या काही अंतरावर असलेल्या खोलीत पोलिसांना मुलींचे मृतदेह सापडल्याचं बोललं जात आहे. कार्तिकी आणि दुर्वा या बुधवारी दुपारी खेळताना गायब झाल्यावर त्यांचा शोध घेण्यात आला. मात्र मिळून न आल्याने पालकांनी संध्याकाळी खेड पोलिसात हरवल्याची तक्रार दिली होती. दोघी सख्या बहिणी असून बाहेर गावाहून मोलमजुरीसाठी आलेल्या कुटुंबातील या मुली असल्याचं समजतंय. हरवलेल्या मुलींचा तपास करताना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार खेड पोलिसांनी मुलींच्या कुटुंबाचे वास्तव्य असलेल्या चाळ लगतच्या बारमध्ये काम करणाऱ्या मुलांच्या खोलीची झडती घेतली. त्यावेळी अवघे गुडघाभर पाणी असलेल्या एका बॅरलमध्ये भरून ठेवलेल्या दोन्ही मुली मृत अवस्थेत मिळून आल्या असं सांगण्यात येते. दोघींचे मृतदेह चांडोली ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. हरवलेल्या तक्रारीची शहानिशा करताना दोन्ही मुली मयत स्वरूपात मिळून आल्या. याची सखोल चौकशी सुरू आहे असे पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांनी सांगितले. त्यांच्यावर अत्याचार झाल्याबाबत लगेच सांगता येणार नाही असंही ते म्हणाले. दरम्यान राजगुरुनगर येथील धनराज बारमधील वेटरने हे खून केले असून पहाटे 4च्या सुमारास पुण्यातील एका लॉजवरून त्याला अटक करण्यात आली. संशयित आरोपी हा 50 ते 55 वर्षाचा असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. गंभीर गुन्हा असल्याने पोलिसांनी लगेच माहिती देण्यास नकार दिलाय. आरोपी वरच्या मजल्यावर राहतो. मोठी मुलगी वर गेली असता तिच्यावर आरोपी बळजबरी करू पाहत होता. ती मोठ्याने ओरडली म्हणून लहान मुलगी धावत वर आली. बिंग फुटणार म्हणून लहान मुलीला बेडरूम मध्ये कोंडून दुसरीला समजावत असताना त्याच्याकडून तिचा खून झाला. खून केल्याचे दुसरीला समजले असल्याने तिलाही आरोपीने ठार केले. दोघींना बॅरलमध्ये टाकून तो पळून गेला. अत्याचार झाला की नाही याबाबत अद्याप कोणतीही माहिती नाहीये. आई वडील नातेवाईक यांना घेऊन महिलांना पोलीस ठाण्यावर मोर्चा, ठिय्या आंदोलन सुरू झालेत. मोठ्या मुलीवर बलात्कार तो करण्याआधी लहान मुलीला हौदात बुडवून आरोपीने ठार केल्याचं समजतंय. अघोरी कृत्य करून त्यातच मोठ्या मुलीला टाकून आरोपीने पलायन केले. अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांची खेड पोलीस ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत माहिती आहे.
शहरात काल एक दोन लहान मुलींचं एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या संदर्भात काय सांगाल?
खऱ्या अर्थानं आज पहाटे मला या गोष्टीची कल्पना मिळाली आणि मिळाल्याच्या नंतर तातडीनं आपल्या पोलीस यंत्रणेशी मी संपर्क केला. खऱ्या अर्थानं ही घटना अत्यंत दुर्दैवी, आपल्या याला पाशवी वृत्तीची लोकं जी आहेत अशा प्रकारची लोकं असू शकतात याबद्दल खूप खेद वाटतो. आणि लहान बालकांवर अशा पद्धतीनं अन्याय होणं, अत्याचार होणं, भ्रूण हत्या होणं हे दुर्दैवी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून माहिती घेतल्याच्या नंतर तो जो मुख्य आरोपी आहे, पोलीस यंत्रणेशी माहिती घेतल्याच्या नंतर सकाळी घेतली, आत्ता समक्ष या ठिकाणी घेतली. त्या निर्दयी व्यक्तीला या ठिकाणी अटक झालेली आहे, गुन्हाही दाखल झालेला आहे. परंतु त्याचसोबत आपला जो सर्वांची म्हणणं आहे की तिथं 3-4 अजूनही त्याचे साथीदार 3-4 दिवसापूर्वी त्या ठिकाणी बाहेर गेलेले आहेत. त्यांच्या तपासाबाबत आता अधिकाऱ्यांशी आपण त्यांना सांगितलं की तातडीनं उपाययोजना करून त्यांचं लोकेशन घेऊन कारवाई त्यांच्यावर शोधण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि हे होत असताना खऱ्या अर्थानं आता घटना ही दुर्दैवी घडलेली आहे. ज्या व्यक्तीनं केलेली, तिला ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यांना फाशीची शिक्षा तर नक्कीच झाली पाहिजे. सर्वांबरोबर मी पण आहे, कारण लोकप्रतिनिधी या नात्यानं आपल्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना यापुढं घडू नये म्हणून कुणाला तरी चपराक मिळाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून हा गुन्हा लवकर चालवला जाऊन आरोपीला या ठिकाणी फाशीची शिक्षा होण्यासाठी मी सर्व समाज बांधवांबरोबर या ठिकाणी नक्की आहे. दुसरा मुद्दा, अशा घटना एखाद्या गरीब कुटुंबाला कायमस्वरूपी बर्बाद करणाऱ्या या घटना आहेत. या लहान बालकांचे आईवडील हे नोकरदार आहेत, आपला उपजीविका या ठिकाणी हातावर पोट आहे. त्यामुळे शासनाच्या माध्यमातून तातडीनं कलेक्टर साहेबांना पोलीस स्टेशनचा अहवाल लगेच दाखल व्हावा म्हणून आत्ताच त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं कलेक्टर साहेबांशी बोलून तातडीनं या कुटुंबाला मदत होण्यासाठी सुद्धा मी या कुटुंबाबरोबर निश्चित या ठिकाणी प्रयत्न करणार आहे, प्रयत्न म्हणण्यापेक्षा मिळवून देणार आहे. आणि तिसरा मुद्दा, खऱ्या अर्थानं अशा ज्या घटना आपल्या तालुक्यामध्ये शेजारी भोसरीला आता एक घटना घडली, अजूनही 1, 2, 3 घटना घडल्या, अशा प्रकारच्या घटना का घडतात याचं पालमुळं शोधण्याचं काम पोलीस प्रशासनानं यापुढं करावं. अशा पद्धतीनं अवैध मार्गानं काही गोष्टी जर आपल्या भागात चालू असतील तर त्यासुद्धा या ठिकाणी मुळापासून उपटून टाकण्याचं काम यंत्रणेनं करावं अशा विचाराचा मी या ठिकाणी आहे आणि त्या माध्यमातून त्या आरोपीला फाशीची शिक्षा होण्यासाठीच आपण प्रयत्न करणार आहोत. आज या ठिकाणी मी जरी 1-1.5 तास उशिरा आलो असलो तरी माझा संपर्क त्या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ आणि आपल्या पोलीस यंत्रणेशी चालू होता.
बाईट चालू आहे, बाईट. एक मिनिट फोन करतो. लगेच देतो, लगेच देतो.
या ठिकाणी आल्याच्या नंतरही त्यांच्याशी आता संपूर्ण माहिती आणि सूचना दिलेल्या गेलेल्या आहेत. पोलीस यंत्रणा या गोष्टीत कोणतीच कमी ठेवणार नाही, कारण शासकीय नियमावलीनुसार त्यांना सर्व कलमं लावून हा गुन्हा पुढं या ठिकाणी चालवायचा असतो. त्यामुळं सगळ्या बाजूनी आपण या प्रक्रियेला मदत करू असं या ठिकाणी आश्वासित करतो. घडलेली घटना ही निर्दयी, निर्घृण आणि आपल्या सर्वांना न शोभणारी या ठिकाणी आहे. त्यामुळं आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी या मताशी मी सहमत आहे.
आमच्या विमुक्त जातील भटक्या जमाती समाजातील जे 5.5 करोड गोसावी समाज ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या समाजाचे आमच्या दोन महिला बहिणी जे की कार्तिका आणि दुर्वा, तर दुर्वा दिदी काल आमचे हे दोन लेकरं काल खेळत असताना काय नराधमाने काल त्याच्यावर रेप करून त्यांचं हत्या करून त्यांना पाण्याच्या टाकीमध्ये टाकलं. अजूनपर्यंत आम्हाला न्याय नाही. आमची मागणी अशी आहे की आरोपीला तुम्ही अरेस्ट केलं 24 तासात, चांगली गोष्ट आहे, पोलीस प्रशासनाचं अभिनंदन, पण तुम्ही त्याला एन्काउंटर करा. तुम्ही हैदराबाद पॅटर्न खेडमध्ये राबवा, महाराष्ट्र पोलिसाचं नाव जगामध्ये होईल, त्यामुळे त्याचं जागेवर एन्काउंटर करा, तोपर्यंत हा भटकामुक्त समाज मागं हटणार नाही. आमची मागणी अशी आहे की 1 लाखापेक्षा जास्त भटक्यामुक्त समाजावर अन्याय झाला आहे. मग तुम्ही ते रायनपाडाचे केसेस आहे का, मोहिनी जाधवचे केसेस आहे का, तेजस भिसेचं केसेस आहे का, किंवा भोसरीमध्ये आता मध्यंतरी आमच्या मुलीवर रेप झाला होता त्याचा केसेस आहे का? 1 लाख केसेस असे आहेत सर की त्याच्यामध्ये अजूनपर्यंत आम्हाला न्याय नाही भेटला. म्हणून आमची मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी आहे की महाराष्ट्रात 4.5 करोडपेक्षा जास्त विमुक्त जाती भटक्या जमाती समाज राहतो, मग त्याच्यामध्ये 5.5 करोड पूर्ण इंडियामध्ये गोसावी समाज राहतो. हा भिक्षा करणारा समाज, हा मागत पण करून करणारा समाज, मोलमजुरी करून जगणारा समाज, या समाजावर पालावर झोपडीवर अन्याय अत्याचार होतोय. त्यामुळे तुम्ही एक निर्णय घ्या. आम्ही तुम्हाला एक सजेशन देतो की तुम्ही पॉलिसी मेकिंग आहात आणि पॉलिसी मेकिंगमध्ये तुम्ही एक निर्णय घ्या की भटक्या मुक्तांना ॲट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा भेटला पाहिजे. मग त्या संरक्षण कायद्यासाठी तुम्ही समिती नेमा. मग इथल्या आमदारांनी विधानसभेमध्ये प्रश्न विचारावा ना. म्हणजे इथल्या आमदारांना आम्ही मतदान केलंय, कशाच्या बेसवर केलंय की बाबा आमचे प्रश्न तुम्ही विधानसभेमध्ये ठेवा. 24 तास उठून गेले इथले आमदार, इथले खासदार अमोल कोल्हे साहेब, पालकमंत्री साहेब, इथले पुणे जिल्ह्याचे आमदार कुणीच इथं पीडित कुटुंबाला भेटत नाही. मग हे जर परिवार जर वरिष्ठ जातीचा असतं तर या परिवाराला लगेच भेटायला आले असते. मग आम्ही गरीब लोक आहेत, त्यामुळे आमची मागणी अशी आहे की तुम्ही ॲट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा आम्हाला द्यावा. राष्ट्रीय स्तरावर केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाअंतर्गत विमुक्त घुमंतू वेलफेअर बोर्ड बनवलेला आहे. त्या बोर्डाला जो चेअरमॅन आहे आणि महाराष्ट्राला सदस्य दिला, त्या सदस्याचं काम आहे की भटक्या मुक्तांवर कुठं अन्याय होत असेल तर ती रिपोर्ट सेंटरला कळवणं. 24 तास झाला अजून तो सदस्य इथं उभा नाही राहिला. म्हणजे आमच्या टॅक्सचे पैसे त्याला 1.5 लाख रुपये पेमेंट भारत सरकार देतं. मग ते सदस्य काय करतात, चेअरमॅन काय करतात, सीओ काय करतात, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालय काय करतं, हा लय मोठा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे तुम्ही हे समजून घ्या, भटक्या मुक्तांवर सारखा अन्याय होतोय साहेब. सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या अति मागासलेला हा समाज आहे आणि ह्या समाजाला कोणत्याही प्रकारचा न्याय भेटत नाहीये महाराष्ट्रात. म्हणून आता मुख्यमंत्री साहेबांना आम्ही 4.5 करोड भटक्या मुक्तांनी मतदान केलेलं आहे. मग त्यामुळे आता तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या आणि अॅट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा द्या, म्हणजे तुम्हाला आम्ही डोक्यावर उचलून घेऊ.
आता इथे ज्या पद्धतीने तुम्ही मागणी केलेली आहे, तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमचं पुढचं
तुम्ही इथलं आंदोलन थांबवणार आहे की
नाही, आम्ही आंदोलन थांबवणार नाही, आंदोलन अजिबात नाही थांबवणार.
आंदोलन नाही थांबवणार.
इथं 5 लाख लोक एकत्र होण्याचा आम्ही निर्णय घेत आहोत. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी लवकरात लवकर इथं यावं, या पीडित कुटुंबाला 25-25 लाख रुपयाची घोषणा करावी. तुम्ही मागच्या वेळेस घोषणा केली, ते आपल्याच बाजूला श्रीगोंदा तालुक्यामध्ये न्हावरे म्हणून एक गाव आहे, तिथल्या परिवाराला त्या बाईवर रेप झाला आणि तिचे 2 डोळे काढून फोडले, त्या परिवाराला न्याय देणार असं त्यांनी सांगितलं होतं, पण अजूनपर्यंत त्या बाईला सुद्धा घर नाही दिली. मग आपले खासदार साहेब त्या परिवाराकडे लक्ष देणार आहेत का? ह्या परिवाराकडे लक्ष देणार आहेत का? असे येतात केसेस, जातात, कुणी लढत नाही. म्हणून 15 दिवस आम्ही इथून हटणार नाही.
आहे. दोन अल्पवयीन मुलींवरती बलात्कार करून जो हत्याकांड जो झालेला आहे, प्रथमतः आम्ही राजगुरुनगर शहराच्या वतीने, पुणे जिल्हा भीमशक्ती संघटनेच्या वतीने आणि खेड तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने महाराष्ट्र पोलीस सरकारचा मी जाहीर निषेध व्यक्त करीत आहे. खरं वास्तविक परभणीमध्ये घटना घडली, तिथं सोमनाथ सूर्यवंशी या वडार समाजाच्या मुलाचा हत्याकांड पोलिसांनी घडवून आणलं. महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये मागासवर्गीय असतील, भटक्या विमुक्त असतील आणि इतर जातील तमाम जातीतील लोक असतील, हा अत्याचार आणि अन्याय आमची मागासवर्गीय जनता सहन करत आलेली आहे. आणि याचं केवळ आणि केवळ जबाबदारी ही महाराष्ट्र शासन, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्यावर राहिलेली आहे. एक मागासवर्गीय समाजाचा थोडक्या प्रमाणामध्ये मुलींवरती अत्याचार आणि हत्याकांड झाल्यानंतर जो जनसमुदाय उपस्थित झाला, त्यासाठी आज शेकडो पोलीस या त्यांना बंदोबस्तासाठी बोलवण्यात आले. आमचं म्हणणं असं आहे की या तालुक्यामध्ये आणि या गावामध्ये आणि या शहरामध्ये अशा घटना ज्या ज्या वेळेस घडतात त्या त्या वेळेस पोलीस काय साखर झोपेमध्ये गेलेले असतात का? जो आरोपी पकडलेला आहे, माझ्या एका मित्राने सांगितलं की त्यांचं एन्काउंटर करण्यात यावं, परंतु आमची मागणी अशी आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त मोठ्या मोठ्या गप्पाच कराव्या नाहीत, या कुटुंबियांना 1-1 कोटी रुपये यांना मदत देण्यात यावी आणि यांच्या कुटुंबामधील जे काही लोक आहेत, त्यांच्या करती धरती लोक आहेत, त्यांना महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये त्यांनी समाविष्ट करून घ्यावं. आज ही घटना आमच्या शहरामध्ये घडलेली आहे. खरं वास्तविक हा जातीपातीचा विषय नाहीये, एक सामाजिक समरसता म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टींकडे पाहत असतो. मुलगी कोणत्या जातीची आहे आणि कोणत्या जातीच्या मुलीवरती बलात्कार केला, कोणत्या जातीच्या मुलाने केला, हे या गोष्टीचं महत्व नाहीये, परंतु आज आमच्या गावामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये, तालुक्याला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. पोलीस प्रशासनाने एक आरोपी अटक केलेला आहे. आमच्या माहितीप्रमाणे त्याच्यासोबत असणारे जे काही 4 लोक आहेत, CCTV फुटेजच्या आधारे म्हणा किंवा त्यांच्यासोबत असणारे 4 लोकांची कसून चौकशी करण्यात यावी आणि आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी. आणि विशेष म्हणजे या कुटुंबियांना एका मुलीच्या हत्येपोटी 1-1 कोटी रुपयाची प्रशासनाने मदत करावी. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी इथं आवर्जून मदत म्हणजे उभं राहायलाच पाहिजे. तालुक्याचे आमदार असतील, तालुक्याचे खासदार असतील, त्यांची देखील नैतिक जबाबदारी आहे की अशा कुटुंबियांना त्यांनी भेट दिली पाहिजे. कारण हा एका जातीचा विषय नाहीये, ते सामाजिक समरसता आणि सामाजिक सलोखा जर का या तालुक्यामध्ये जर का निर्माण करायचा असेल तर या तालुक्याच्या आमदारांनी आणि या तालुक्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या कुटुंबियांना भेट देऊन त्यांना मदत दिली गेली पाहिजे. मी खेड तालुका भीमशक्ती संघटनेच्या वतीने, पुणे जिल्हा भीमशक्ती संघटनेच्या वतीने आणि काँग्रेस पक्षाच्या खेड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करून संपूर्ण महाराष्ट्र पोलिसांचा मी निषेध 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 व्यक्त करतोय. आमची मागणी एकच आहे की या कुटुंबियांना आर्थिक मदत दिली पाहिजे, त्यांच्या कुटुंबामधील व्यक्तीला प्रशासनामध्ये नोकरी दिली गेली पाहिजे आणि प्रमुख आरोपींना जाहीर फाशी शिक्षा दिली गेली पाहिजे. ही मागणी व्यक्त करून थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.